माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या अंतिम दर्शनासाठी ठाकरे कुटुंबीय आलेले आहे, तुम्ही बघू शकता. फेसबुक लाईव्हवरून अचानकपणे गोळ्या झाडणे व ज्यांनी गोळ्या झाडल्या त्यांनी स्वतःवरही गोळ्या झाडून घेणे हे थोडे संशयास्पद वाटते. असे तर नाही ना कोणी तिसऱ्यांनी त्या दोघांवर गोळ्या झाडल्या असाव्यात? याची चौकशी झाली पाहिजे. अभिषेक घोसाळकर सरांबद्दल बोलावे तितके कमीच. त्यांनी जे काही काम केले आहे दहिसर बोरिवलीमध्ये ते वाखाणण्याजोगे आहे. त्यांनी कधी भेदभाव केला नाही कोणत्याही एरियामध्ये की इथे श्रीमंत राहतात, इथे गरीब राहतात. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये ते आवर्जून उपस्थित असायचे. तुम्ही ही गर्दी बघूनच ठरवू शकता की त्यांनी किती काम लोकांना मदत केली आहे. इतकी गर्दी होती की चेंगराचेंगरी झाली होती पूर्ण त्यांच्या अंतिम दर्शनासाठी. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि हे दुःख पचवण्याची शक्ती त्यांच्या घरच्यांना देवो, परिवारास देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांचे अंतिम दर्शन घेऊन ठाकरे कुटुंबीय निघाले आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, ह्या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे? नक्कीच झाली पाहिजे. असा नगरसेवक होणे नाही आणि अशा नगरसेवकाचीच आपल्याला गरज आहे. आणि जे झालं ते खूप वाईट झालं. देव त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.